प्रणय बाबू, ओ प्रणय बाबू घरी आहात का?
अरे कोण आहे, कोण आवाज येत आहे?
नमस्कार जी, मी घरपोडे.
कोणतं काम आहे? दादा घरी नाही, तुम्ही जाऊ शकता, जा.
अरे बाबा एवढ्या ठीक आहे, जातो मी, मुक्कामाने इथे आलो नाही, पण जरा एखादा ग्लास पाणी जर पिण्याला दिला तर बरं होईल म्हणालो.
आणते.
साल किती आग आहे आग. प्रणय बाबू घरी नाहीत, चला निघा. निघणार अनिता, आता मी तर निघणार, पण सूरज बाबू संधी बरी आहे. प्रणय बाबूही घरी नाही, ही अनिता घरी एकटीच आहे. मग साला रोज रोज कडबा कुटार खाण्यापेक्षा आज हा रानमेवा खाल्ला तर कसं होईल? एक काम करतो ना, पाणी.
काय करताय तुम्ही? आतमध्ये कसे आलात? चला बाहेर निघा, बाहेर निघा म्हणते ना मी.
अनिता अगे ये, अशी जवळ ये. बऱ्याच दिवसापासून तुझ्यावर माझी नजर होती, ये.
माझ्या जवळ येऊ नका, नाहीतर मी ओरडेल ना.
हे बघ, अगं तुझ्या सौंदर्यावर मी मोहित झालोय. अगं मी तुझी कुठेही बदनामी करणार नाही.
हलकट माणसा, तुला लाज नाही वाटत असं बोलताना? चल बाहेर निघ, निघ म्हणते ना बाहेर. वाचवा कुणीतरी, वाचवा दादा. सोड म्हणते ना. सोड म्हणते ना. दादा बरं झालं तू आलास तर. अरे अरे हा नीच हलकट माणूस माझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला दादा. मी
नाही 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 प्रणय बाबू नाही हो, ही अक्षरशः खोटं बोलत आहे. मी नाही, मी एवढा नीच कलंकित स्त्रीलंपट माणूस नाही आहे, मला मान्य आहे.
नाही
अहो मी या जनतेचा गुलाम आहे, सरकारचा नोकर आहे, पण मित्र जो आपला मित्र तो मित्र, मित्राचा बाप तो आपला बाप, मित्राची माय ते आपली माय, मित्राची बहीण ते आपली बहीण समजतो मी. हा आता बघा, हा तुमची बहीण म्हणाली की चहा पिता का? मी म्हणालो ठीक आहे बापा, आता तुम्ही एवढ्या लाडाना चहा पाजता तर आता म्हणालो पाहुणा आला तर चहा पासा, ठीक आहे. मग काय म्हणाली, आत या हो, मला जरा मदत करा. मी म्हणालो काय झालं अनिताजी? तर म्हणते साखरेचा डब्बा वर आहे, जरा हा काढायला मदत करा.
नाही दादा,
तर म्हणालो ठीक. पण आज अचानक तुम्ही इथं आलात आणि हिनं सरड्यासारखे रंग बदलायला सुरुवात केली हो.
नाही दादा, दादा माझ्याकडे बघ,
बरं झालं, बरं झालं प्रणय बाबू, अगदी तुम्ही वेळेवर आलात हो, वाचलो वाचलो हो.
नाही दादा, दादा मी खरंच सांगते, हा खोटं बोलतो.
बस
गप्प बैस. आता एक शब्द देखील पुढे बोललीस ना तर लक्षात ठेव, अगं एवढ्या सभ्य सुसंस्कृत इमानदार माणसावर असे घाणेरडे आरोप लावताना तुला जराही लाज वाटत नाही का? हा?
काय?
लाज वाटत नाही?
हा सभ्य नाही दादा, नाही. अरे अरे माझ्यावर विश्वास ठेव, याने खरंच माझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. अरे दादा, भाऊ तर बहिणीचा पाठीराखा असतो ना, पण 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 तू तर भावापेक्षाही वेगळा आहेस रे. तू कंस मामापेक्षाही वेगळा आहेस, वेगळा दादा.
बघा
तुझा कधीच माझ्यावर विश्वास बसला नाही दादा.
प्रणय बाबू,
का?
बघा प्रणय बाबू, वाचलो हो वाचलो. आज ही माझी बदनामी उघड्या डोळ्यांनी बघण्यापेक्षा परमेश्वरा, अरे मला वर उचल रे बाबा. अरे ही असली बहीण कुणाला देव देव नको. आओ वाचलो मी, एका बदनामीपासून वाचलो प्रणयराव, पण खरं सांगतो, आजपासून तुमच्या घराचा उंबरठा मी आयुष्यात कधी ओलांडणार नाही.
अरे येतो सूरज भाऊ, अरे सूरजराव, अरे
दादा, दादा खरंच रे माझ्यावर विश्वास ठेव. मी खरं बोलते दादा, मी खरं बोलते दादा. तो खरंच खूप वाईट माणूस आहे दादा, तुला का कळत नाही दादा? बोल
लक्षात आली तुझ्यासारखी बदमाशी
दादा, हे काय करतो?
कधीच विसरू शकत नाही. तुझ्यामुळे या श्रीवास्तव कुटुंबावरती डाग लागलाय, तुझ्यामुळे साल्या. नाही, आता तुझ्या बरोबर वेगळा गेम खेळावा लागेल. विचार करून आलोच होतो, हा गेम आजच पूर्ण करावा लागेल. घ्या स्टॅम्प पेपर घे, स्टॅम्प पेपर घे
एक काय आहे दादा हे?
आणि यावर सही कर आणि नीट वाचून घे त्यावर काय लिहिलंय ते, की मी लिहून देणार कुमारी अनिता जयंतराव श्रीवास्तव या संपूर्ण प्रॉपर्टीचे सगळे अधिकार माझा भाऊ प्रणय जयंतराव श्रीवास्तव याला सुपूर्त करते आहे.
होय दादा, मी मी सगळं काही लिहून देईन. मला काहीच नको दादा, मला.
प्रॉपर्टी नको रे, मला फक्त तुझं प्रेम हवंय दादा. मला फक्त तुझं प्रेम हवंय रे दादा.
प्रेम हवंय?
हो.
एवढी मोठी गोष्ट माझ्या हातात दिली आहेस, आता तुला या भावाचं प्रेमही मिळणार आहे. तू एक काम कर ना, तू इथे बस, एक मिनिट बस, मी
म्हणजे दादा
एका मिनिटात आलो. तू जाऊ नको.
नाही नाही दादा, मी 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 इथेच उभी राहते. माझा दादा माझ्यावर विश्वास करेल, माझ्यावर प्रेम करेल, बस मला हेच हवंय, मला दुसरं काहीच नको दादा. मी कुठे जाणार नाही. हे काय आहे दादा?
भावाचं प्रेम आहे.
म्हणजे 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 काय आहे दादा हे?
अगं म्हणजे प्रॉपर्टी आता माझी झाली आहे ना, मग आता मरणासाठी तयार हो माझ्या लाडकी बाई, मरणासाठी तयार हो.
मग दादा हे काय करतोस दादा? अरे दादा, दादा हे काय करतो? मी तुझी बहीण आहे.
मरणासाठी
मी हात जोडते, पाया पडते.
काय करतोस तू हे?
म्हणजे आता बघ
अरे स्वतःच्या बहिणीवर हात राखेल तू तिला जाळायला निघालास? हा? अरे काय दोष आहे बिचारीचा? काय दोष आहे हिचा? हा?
भिकारी कुत्र्या, साल्या तू कशाला मार्गात माझ्या आडवा आलास रे? माझ्या रक्ताच्या नात्यापेक्षा हे माझी बहीण तुला तुला भाऊ म्हणते नाही. मी तिला मारेन, जाळेन, नाही तर ओरबाडेन. मला तू कोण आहेस ते सांगणारा? माझ्या फेकलेल्या तुकड्यावर जगणाऱ्या लावारीस कुत्र्या.
होय होय, आहे मी तुमच्या फेकलेल्या अन्नावर जगणारा कुत्रा आहे, बरोबर आहे. कारण मी कालही अभागीच होतो आणि आजही, कालही माती मोलच होतो आणि आज देखील.
अरे बिचारी, हे बिचारी या अनाथ अमोलला भाऊ मानते, भाऊ. अरे हिच्याकडे, या बिचारीकडे मी आजपर्यंत कधी वाकड्या नजरेनं बघितलं नाही, कधीच नाही, ना कधी बघणार. अरे मरेपर्यंत या बिचारीचे मी उपकार फेडू शकणार नाही मरेपर्यंत. आणि तू तू रक्ताचा सख्खा भाऊ असून देखील हिच्याबद्दल असा विचार करतोस, तू विचार करतोस, रखेल म्हणतोस तिला तू? हेच काय तुझी माणुसकी आहे? हेच काय तुझं सुसंस्कृत घराणं? हा?
तुझं रामायण महाभारत मला ऐकायचं नाही. तू कोण आहेस? कोण आहे माझ्या माझ्या साल्या प्रेमात आडवा येणारा? अरे ही तुझी मानलेली बहीण नाहीये, तुझी रखेल आहे, रखेल.
खबरदारपणे पुन्हा एक शब्द जरी बोलला असता, खबरदार. हा, अरे जेवढं तू उपकार केलास ना त्यापेक्षाही तू मोठा पापी आहेस रे, मोठा पापी आहेस. दुसऱ्याच्या पत्नीवर नजर ठेवून अय्याशी करण्याचे ते स्वप्न पाहतोस ना, कधीच पूर्ण होणार नाही. आणि माझ्या बायकोबद्दल उच्चारलेला एक अपशब्द देखील मी सहन करणार नाही, सहन करणार नाही. आणि हो, एवढा तू पापी आहेस, एवढा पापी आहेस की या जन्मात तुझ्या आयुष्यभर कुठली स्त्री तुला जवळ घेणार नाही, की तुझ्यावर प्रेम सुद्धा करणार नाही. शाप आहे माझा तुला, शाप.
कुठे जातेस? कुठे जातेस? जा जा, तुला मोकळं केलं, जा जा, तू सुद्धा त्या आरामखोरा बरोबर निघून जा.
हो, जाणारच आहे. कोण राहत तुझ्यासारख्या नीच भावासोबत? चालले मी, चालले घर सोडून, नाही राहणार मी.
अरे जा, रस्त्यावर गेल्यावर तुला तुला माहिती पडेल एका एका रुपयाची किंमत. अरे जेव्हा तुझ्या पोटात अन्नाचा एक दाणा जाणार नाही ना, तेव्हा कळेल तुला तुला अन्नाची किंमत. आणि जा, तसे तसे तुम्हाला माझ्या आयुष्यात नकोच होती. आणि साला मला शाप देऊन गेलाय हा बाबा, मला या प्रणय श्रीवास्तवला. अबे ज्याच्याजवळ लाखो करोडोची संपत्ती आहे त्याला कोणीच कोणीच तुझ्यासारखा भिकार चोट माणूस संपवू शकत नाही. मला सांगतोय. आता मला हवी आहे ती फक्त फक्त माझी भैरवी. आणि सगळी ती सुद्धा माझ्या महालाची राणी होण्याचं स्वप्न बघते.
तिला तिला कुठं माहिती आहे की हा वासनाधंद झालेला माणूस तिला सुद्धा असा ओरबाडून टाकणार आहे. अरे या पंचक्रोशीत अजून या प्रणय श्रीवास्तवला कोणीही ओळखू शकलेलं नाहीये. कारण जेव्हा जेव्हा होतो ना सूर्यास्त, तेव्हाच तर जन्म होतो प्रणय श्रीवास्तव. तेव्हा जन्माला येतो प्रणय श्रीवास्तव.
ओळखा बघू कोण आहे मी?
एवढा गोड आवाज आणि एवढे सुंदर हात माझ्या भैरवीचे.
अरे वा, आज तर खूपच आनंदी दिसत आहात तुम्ही. वा, अरे किती छान आहे तुमचा वाडा, मला तर खूपच आवडला हो.
अगं वाडा काय, अजून खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत बघ माझ्याजवळ तुला दाखवण्यासाठी. पण हे भैरवी, तुझ्या कामासाठी आली आहेस ना, ते काम आधी उरकून टाकू.
काय तुम्ही म्हणता ते सर्व बरोबर आहे, पण मला सांगा, ती तुमची बहीण?
माझी बहीण?
हा.
अरे ती काही माझ्या मार्गात आडवी येणार नाही का माहिती अगं आत्ताच तिला तिला संपवणार होतो, पण साला तो हरामखोर मध्ये आला.
का?
मी तिला घरातून हकललंय, त्याच्यामुळे आता आपल्या वाड्यात फक्त राजा आणि त्याची राणीच आहे.
खरंच तुम्ही तिला वाड्याबाहेर हाकलून लावलात?
आताच.
प्रॉमिस करा मला की ती परत या वाड्यावर कधी येणार नाही म्हणून.
प्रणय श्रीवास्तव तुला प्रॉमिस देतोय बघ, प्रॉमिस, एकदम सच्चा प्रॉमिस.
एवढं प्रेम करता तुम्ही माझ्यावर?
मी किती प्रेम करतो ना ते तुला आतमध्ये गेल्यावर माहिती पडेल. चल.
पण हो, जर मी तुमच्या मनासारखं केले नाही, तुमचं समाधान केले नाही, तर त्यानंतर तुम्ही माझ्यावर प्रेम करणार नाही का?
हे बघ, हे फालतूची बडबड बंद कर आणि ज्या कामासाठी आली आहेस त्या कामाला सुरुवात कर. चल.
<laughs> ठीक आहे, चला तर मग.
ये अशी जवळी भैरवी.
घाई कशाला, येते ना, अगदी जवळच येते नालायक. मला भाऊपाशात घेण्याचं स्वप्न बघतोस काय? मला मिठीत घेण्याचं, माझ्याशी लग्न करण्याचं स्वप्न बघतोस? आता
अरे माझा हात हात तुटेल माझा, सोड.
हा? काय हात? अरे तुझे हातच नाही, तुझे हात आणि पाय दोन्ही तोडून फेकणार आहे मी नालायक. हा?
अरे सोड सोड.
भाऊ दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती, बत्ती दे.
काय माझ्याशी लग्न करतेस?
असा असा
लग्न करतेस? अरे स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या बहिणीला घराच्या बाहेर धक्के मारून हाकललास. तुझ्यासारख्या नीच लांडग्याची मी बायको होणार नाही, समजलं? अरे पायामध्ये चाळ घालून मी जरी नाचत असले ना तरीही माझी इज्जत काही रस्त्यावर नाही आहे, समजलं?
छाती बोल.
आणि काय रे,
दे बत्ती, दे बत्ती, दे.
काय म्हणालास?
पुरे फोटो व्हायरल होते आता.
हात तुटेल, हात तुटेल.
माझ्याशी लग्न करायचंय तुला? माझ्याशी? अरे नीच लांडग्या, माझी इज्जत काही एवढी रस्त्यावर नाही, समजलं?
व्हिडिओ काढू नका, व्हिडिओ काढू नका.
मीही इज्जतदार आहे. तुझ्यासारख्या लांडग्याला अद्दल घडवण्यासाठी मी ट्रेनिंग घेऊन ब्लॅक बेल्ट विदर्भस्तरीय मेडल जिंकलाय, समजलं?
बाई हसता. अरे बापरे, अरे अरे बापरे.
मस्त फोटो निघले रे बाबा.
अबे फोटो फोटो डिलीट डिलीट
मला सांग, आपण येते किती जण आहोत?
दिले?
कर. ठीक आहे.
तिघ जण आहोत. हे साऱ्या लोकांना माहित नाही झाला पाहिजे का, म्हणून व्हायरल करणार आहोत मी.
हा.
अबे पागल झालास का?
तोंडावर मार, तोंडावर नाकावर मार.
नेमक्या जागी.
<laughs>
अजून किती मारशील?
प्रणयराव, आवड का करता तुम्ही?
मी माफी मागतो.
तुम्ही माझ्यावर प्रेम करता ना?
नाही करत.
हा, लग्न करायचंय ना तुम्हाला माझ्याशी? लग्न करायचंय? करायचंय लग्न? <laughs> अशी कशी फुटेल? माझा हात तर एवढा नरम आहे, कोमल आहे, आणि तुम्हाला तर खूप आवडते ना माझा स्पर्श.
अजिबात नाही, अजिबात नाही.
चल आपण लग्न करूया. आणि लग्न करून हनीमूनला कुठे जाऊया? कुठे कुठे? लंडनला.
होते आता कोणत्याच बाईला स्पर्श करणार नाही.
हो, ते कसं पुन्हा एक इच्छा आहे ना त्यांची.
बाई एकच आहे, फुटून जाईल. बाई मारू नको आता, मारू नको. मी माझा पाय सोडतो, मी कोणत्या बाईला हात नाही लावला. अरे आपल्या लग्नाची बाई परवडली, पण अशी साधी सुधी बाई नाही परवडली, नाही परवडली.
काय रे लांडग्या, जिरली का? एवढ्यातच तुझी मस्ती जिरली? पुन्हा कुण्या बाईची छेडखानी केलास आणि पुन्हा कोणत्याही स्त्रीची बरबादी केलास ना तर याद राख, ही भैरवी डोळ्यासमोर आठवायचं. सुबोध, आता काय करायचं याचं?
काय करायचं म्हणजे बाय बाबा तू का करतेस? मी माझा काम फक्त फोटो काढणार आहे.
डिलीट कर, डिलीट.
भेता खायले जी तुम्ही, भेता खायले तुम्ही मग अजिबात नाही भेवाचा. पैसे दिले ना तुम्ही का फुकटचे दिले का? पहा बरं, आतमध्ये न्या आणि चांगला पिरवसाईचा. मग
ए आतमध्ये जायचंय तुला? काय वाटतं रे सुबोध, काय वाटतं की माझ्यातला दम संपला, मी कमजोर आहे?
असा तर यायच्यातला दम संपला का? मग असे धंदे करायला यायचे दम राहते तर का असा मामूली माणूस समजतेस का? नाही का जी पाहना जी तुम्ही.
अरे संपला रे बाबा, पुरा दम संपला.
असं कसं प्रणयराव, बघा ना हा कसा बोलतोय मला. मी काय एवढी कमजोर आहे का? आणि तुम्ही एवढ्या कमजोर बाईवर कधी प्रेम करू शकता का?
नाही बाई, तुझ्यात खूप दम आहे.
नाही ना. चला ना पुन्हा जाऊया का दम दाखवायला?
मग पुरा नाचू नाचू व्यायाम करते ते का मजा
आता कोणत्याच बाईला हात लावणार मी एकटाच जातो.
लावणार नाही म्हणून
बाबा, ते
दारू उतरली, चहा पिऊन येतो.
चहा? आ, तुमच्यासारख्या मर्द गड्याला ना चहा पिणे शोभतच नाही हो.
मग काय पिऊ?
चला जाऊया.
नाही नाही, चहाच पितो. तुम्ही जा, तुम्ही जा.
बरं
अद्दल घडली का?
घडली.
घडली ना?
घडली बाबाजी.
घेऊन या त्याला पुन्हा, निघते मी.
एक वेळ देऊनच दे ना, मी फोटो काढून टाकतो.
तुला
आता नाही वाचत.